अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा. आंबेडकरांनी सोडले संघ व मोदींवर टीकास्त्र.
आपण सगळे शांत राहिलात तर मला बोलता येईल. आपला उत्साह आहे याची मला जाणीव आहे, पण आज 5 वाजेपर्यंतच वेळ आहे आणि या 5 वाजेपर्यंत मला अजून 5 उमेदवारांपर्यंत पोहोचायचं आहे आणि म्हणून
कशाला काय कशाला उभा राहिले मी? खाली बसा म्हणजे काय?
पाठीमागे जरा शांतता असेल तर अधिक चांगला आहे.
फोटो घ्यायला बसणार की खाली? मग फोटो घ्यायला बसणार की एवढं काय सांगायला लागलाय मग? खाली बसा की खाली काय तेव्हा? फोटो घ्यायला बसणार. मग कशाला फोटो घ्यायला उभा?
खाली उतर राजा. सन्माननीय व्यासपीठ, सगळ्यांचीच नावं घेत नाही, परंतु सन्माननीय या ठिकाणचे असणारे सरकार संबंधित सगळे कार्यकर्ते, उपस्थित बंधूंनो आणि भगिनी, ही लढाई साधी लढाई आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. मी साधी मानत नाही याचं कारण की सुप्रीम कोर्टाने जे इलेक्टोरल बॉन्ड होते त्याच्या संदर्भातला आपला असणारा निर्णय दिला आणि निर्णय देताना असं म्हटलंय की ही जी वसुली करण्यात